चेहऱ्यावर इतका आनंद का आहे हे माझ्या स्टोरीवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. माझे आई बाबा भारतामधून अमेरिकेमध्ये येत आहेत आणि मी त्यांना दोन वर्षांनी भेटणार होते. तर आम्ही सगळेजण त्यांना रिसीव्ह करण्यासाठी एअरपोर्टवर निघालो आहोत. माझ्या घरापासून एअरपोर्ट चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर आहे. प्लेन ट्रॅकरवर दिसत होतं की प्लेन दहा मिनिटांनी लँड आहे तर होणार आहे. तर घरातून आम्ही सात वाजता निघालो होतो, पण बाहेर किती लख्ख उजेड आहे हे तुम्हाला दिसत असेल. पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आणि तुम्हाला इथलं वैशिष्ट्य एक सांगायचं म्हणजे हे जे रॉड आहेत ह्याला लाईट रेड लाईट आहे, म्हणजे इथे गाडी ऑलरेडी पार्क आहे आणि जर ग्रीन लाईट असेल तर तिथे जागा आहे आणि तुम्ही गाडी पार्क करू शकता. तर आम्हाला पार्किंगसाठी जागा मिळाली आणि आम्ही तिथून गाडी पार्क करून एअरपोर्टवर आईबाबांची वाट बघण्यासाठी आलो. बाहेर पडायला तसाही जरा वेळ लागतो, तर आजसुद्धा त्यांना जवळजवळ अर्धा पाऊण तास वेळ लागला आणि त्यानंतर आईबाबा बाहेर आले. त्यांना बघून इतका जास्त आनंद झाला. त्यांचा प्रवास अत्यंत सुखकर झाला. देवकृपेने कुठलाही त्रास त्यांना झाला नाही. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे की पॅरेंट्सचं जर रिटर्न तिकीट कन्फर्म असेल तर त्यांना काहीही प्रश्न विचारत नाहीत. तर हे सगळं झाल्यानंतर छान बसलो तिथे, थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आम्ही घरातून त्यांच्यासाठी हा असा गरम चहा करून नेला होता. तर सगळ्यांनी बसून तिथे छान चहा प्यायला, फ्रेश झालो आणि घरी येण्यासाठी निघालो. सध्या मी आईबाबांबरोबरचे हे दिवस मस्तपैकी एन्जॉय करते, पण मला जसा वेळ मिळेल तसे मी त्यांच्यासोबतचे व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करत राहीन.